हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते.
स्वागत करते.
बोला, संचित बोलतोय.
आणि आता ना आम्ही आलोय वर, खाली टाकली खाट त्याच्यावर आणि आम्ही पांघरून टाकले अजून.
हम्म.
त्याच्यावर आई बाबा झोपले, म्हणजे ना माझ्या मम्मीचे पप्पा झोपले. अजून जेवण काय नाही केलं, करायचंय जेवण.
हां ओके. आणि आज काय ते सांग ना, आज काय?
आज माझ्या फेवरेट पापाचा बर्थडे आहे, बर्थडे, त्यामुळे ना बलून सांगले. मम्मी बलून दाखव ग.
हे बघा संचितनी पप्पाचा बड्डे आहे, तर हे बघा इथं बलून आणले. छोटे छोटेच आहे, तिकडे काय एवढं चांगलं मिळत नाही, त्यामुळं छोटे छोटे बलून आहेत. खालून मी वर आले तर वरती घेऊन आलाय बलून.
आणि
नंतर म्हणतोय माझे पप्पा माझे पप्पा एवढ्या लांब गेलेत आणि मग केक पण आणूया, त्यामुळं केक आणलाय, बलून आणलेत, है ना पिल्लू?
हा हा खूप.
आणि केक कोण कट करणार आहे?
आणि मीच स्वतः कट करणार आहे, कारण की माझे पप्पा आहेत.
संचित. हा अजून?
अजून ना माझे पप्पा पुण्याला आले की आणायचे, मी बोललो की
हा म्हणून संचित केक कट करतोय का पप्पांचा?
नाही. हा, आणि ना मला पप्पाची आठवण पण येते.
ओले जातो का बघ?
नाही येऊ दे की पप्पा आलं की सगळ्यात पहिलं हॅपी बर्थडे सांगणार आणि हॅपी बर्थडे झालेला.
होय.
हा हा
हा मग संचितनी फोन केलाय मला, त्यांना म्हणतोय की पप्पा मला व्हिडिओ कॉल करायचा आहे. मग पप्पाला संचितनी विश केलं ना
हा, खूप जोरात केला असं हॅपी बर्थडे पप्पा.
हळू. आणि संचित पप्पांना गिफ्ट पण देणार आहे. काय देणार आहे आल्यावर?
आणि मी ना स्मार्ट वॉच देणार आहे एक हजार लागतं,
हो हो, स्मार्ट वॉच संचित गिफ्ट देणार आहे.
ते पण आईच्या पैशाकडून. मजेदार कहाणी है ना दोस्तो.
मजेदार. हा हे ना.
आणि ना रात्रीचे किती वाजले?
किती वाजले? संध्याकाळचे पावणे सात होत आले आहेत ना. आणि आता संचित तयार करणार होणार आहे, मग संचित केक कट करणार आहे. त्यामुळे उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला छान असं संचित म्हणजे असं म्हणतो की बड्डे संचितच्या पप्पाचा आणि सेलिब्रेट संचितच इकडं करणार आहे. त्यांचं तिकडे काय त्यांना जास्त आवडत नाही, त्यामुळे ते बड्डे सेलिब्रेट करतेत का नाही काय माहिती नाही. होय ना पिल्लू?
पापाचं दुपारी झालं सेलिब्रेट करायचं.
नाही दुपारी नाही, कशाचा तर आवाज येतोय, खडखड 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 मोठ्या मोठ्याने आवाज यायला लागलाय ना.
अरे ते दुकानाच्या शेडचा आवाज यायला लागला.
होय नाही काहीतरी चाललंय आणि त्याचा आवाज येतोय.
हा, खूप मोठ्या मोठ्या आवाजाने. ए
ट्रॅक्टर चाललाय, ट्रॅक्टरच्या मागं बैलगाडीचं बैलगाडी लावली, त्याचा आवाज येतोय. तर किती मोठ्याने इथून असं इकडं पण एक रोड आहे, इकडच्या साईडला असा, इकडं इकडं, आणि
आणि ना डेट दाखवू का तुम्हाला?
आणि हा आहे तर मेन रोड आहे इकडं, हे ना पिल्लं.
हा हा
आणि आम्ही आलो वरती, वरती तशी चेअर असते, मग मी येत असते आणि इथं बसत असते, है ना पिल्लू. हा तर स्वयंपाक वगैरे झालाय आमचा आजचा, काही ब्लॉगिंग वगैरे काय नाही, है ना पिल्लू.
Yes yes my प्यारी लव्ह मम्मी.
Yes yes. तर मला मला नाकातले घेतले बघा,
आणि ना खूप प्यारी पण दिसते.
तुम्हाला जवळून दाखवते बघा कसं दाखवायचं. तर हे म्हणजे आपण नथ असते ना, सेम नथीची डिझाईन आहे आणि छान दिसते असं. तर मम्मीने घेतले मला, आहे ना पिल्लू. आम्ही गेलो होतो, मग असे खडे वगैरे होते, पण खडे कसं नॉर्मल आहे असं म्हणजे
वन आणि वन ती बलून आहे और ये नाकात का.
हां हां. तर म्हणजे आताच नाही घेतलं अगो, म्हणजे तरी झाले एक तीन चार दिवस झालं, पण सांगायचं राहून गेलं होतं माझं,
हा हा आणि मी आणि आणि ना तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा आणि बाय.
नक्की सांगा. आणि मग माझं हे तर नाकातलं पण घेतलं. मग मी बाकीचं कसं अशी कॉमन डिझाईन होती, खडे वगैरे होते, तसं ओरडायचं नाही, खडे होते, नंतर कलरफुल खडे होते, असं काय काय होतं. पण त्याच्यामध्ये हे जरा वेगळं असं काहीतरी, म्हणजे आपण नथ घालतो ना सेम नथीसारखंच आहे, फक्त एवढंच की छोटं आहे आणि त्याच्यावर असं खडे खडे आहेत. जवळून आता तुम्हाला दिसते का नाही काय माहिती, तर हे बघा असं असं आहे,
हे बघा इथं माझ्या मम्मीचं नट आहे.
तर असं आहे. नाकातलं कसं आहे ते पण नक्की सांगा. आणि चला तर बाय. आजचा काय
आजचा मिनी ब्लॉग कसा आज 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 आणि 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 आजचा मिनी ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा.
मिनी ब्लॉग नाही पिल्लू, आमचं पिल्लू तर मिनी ब्लॉगच म्हणते, मिनी ब्लॉगच आहे छोटूसा, है ना. ओके
आणि ना दुसऱ्या व्हिडिओ मध्ये पण ह्याच बनायचं पण मिळेल. ठीक आहे, बाय.
बाय. आणि उद्या आता संचित बर्थडे सेलिब्रेट करणार आहे की तयार करायला लागेल की बाळाला छान असं ड्रेस घालायचा
तयार तयार केलं की ना मी तुम्हाला दाखवतो की कसं सेलिब्रेट करतो पप्पाचं उद्याच्या व्हिडिओ मध्ये.
उद्याच्या व्हिडिओमध्ये.
काय आजच करायचंय.
आजच करायचं पण व्हिडिओ उद्या. Okay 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 bye bye, good night, sweet dream, take care,
Okay, take care, bye bye.
bye bye.